Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण हातपंप दुरुस्तीसाठी महिलांनी गाठले कळवण पंचायत समिती कार्यालय. माननीय जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्रीताई पवार यांच्या पुढाकाराने तात्काळ उपाययोजना सुरू. मात्र सहाय्यक गटविकास अधिकारी वंदना सोनवणे म्हणतात, एवढ्या छोट्या गोष्टीसाठी अधिकाऱ्यांचे हे बोलणे बरे आहे का? कळवण तालुक्यातील वडाळे हातगड गावात पाण्याच्या हातपंपा दृष्टीने त्रस्त त्रस्त झालेल्या महिलांनी अखेर थेट कळवण पंचायत समिती कार्यालय गाठून तीव्र निषेध व्यक्त केलाय. दिनांक नऊ जून रोजी पंधरा महिलांनी एकत्र येत हातपंप दुरुस्तीच्या मागणीसाठी घोषणाबाजी केली. विशेष म्हणजे माननीय जिल्हा परिषद अध्यक्षा सौ जयश्रीताई पवार यांनी या मागणीची तात्काळ दखल घेत कार्यवाहीसाठी सूचित केले. परिणामी हातपंप दुरुस्तीसाठी वाहन गावात दाखल झाले. मात्र सहाय्यक गट विकास अधिकारी वंदना सोनवणे यांच्या एवढ्या छोट्या गोष्टीसाठी या वक्तव्यामुळे संतापाची लाट उसळली. वडाळे हातगड येथील कार्यरत असलेला हातपंप अनेक दिवसांपासून बंद असून पाण्यासाठी महिलांना दूरवर भटकावे लागत होते. या समस्येबाबत महिलांनी सरपंच आणि ग्रामसेवक यांना वारंवार तक्रारी केल्या, तरीही कोणतीही कार्यवाही झाली नाही. या उलट हातपंपाला पाणीच नाही, मग दुरुस्त का करायचा, अशा उडवाउडवीच्या उत्तरांनी महिलांचा संताप अनावर झाला. हक्काचे पाणी मिळालेच पाहिजे, हातपंप दुरुस्त झालाच पाहिजे, अशा जोरदार घोषणा देत महिलांनी पंचायत समिती कार्यालय गाठले. त्यांनी सहाय्यक गट विकास अधिकारी वंदना सोनवणे यांना निवेदन सादर केले. यावेळी महिलांच्या निर्धारामुळे कार्यालयातील अधिकाऱ्यांचेही लक्ष वेधले गेले. घटनेची माहिती मिळताच माननीय जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्रीताई पवार यांनी तात्काळ संबंधित विभागाशी संपर्क साधून उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. त्यांच्या या तत्परतेमुळे महिलांचे निवेदन दिल्यानंतर काही तासातच हातपंप दुरुस्तीचे वाहन गावात पोहोचले आणि तांत्रिक कामाला सुरुवात झाली. महिलांनी जयश्रीताई पवार यांचे विशेष आभार मानले. या संपूर्ण प्रकरणात सर्वाधिक टीका होत आहे ती सहाय्यक गटविकास अधिकारी वंदना सोनवणे यांच्या खेदजनक वक्तव्याची. पत्रकारांकडून प्रतिक्रिया विचारल्यावर त्या म्हणाल्या, एवढ्या छोट्या गोष्टीसाठी काय बोलायचं? या उत्तरामुळे लोकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून अधिकाऱ्यांची संवेदनशून्यता व उपेक्षित वागणूक पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. ही बाब केवळ हातपंपाच्या दुरुस्तीपुरती मर्यादित राहिलेली नसून संपूर्ण ग्रामपंचायत यंत्रणेतील दुर्लक्ष व हलगर्जीपणाचे उदाहरण म्हणून समोर आली आहे. अधिकारी आणि कर्मचारी जनतेच्या प्रश्नांकडे गांभीर्याने पाहत नसल्यानेच महिलांना एवढा पल्ला गाठावा लागतो, ही चिंताजनक बाब आहे. या घटनेने पुन्हा एकदा स्पष्ट केले की स्त्रियांनी एकत्र येत आवाज उठवला तर प्रशासन हलते. महिलांनी दाखवलेल्या एकजुटीचे आणि जनतेच्या हक्कासाठी लढण्याच्या वृत्तीचे कौतुक होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.